मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजी अपडेट देणार आहे. आपण बघतो की समोरील उपग्रही छायाचित्रामध्ये दोन्ही समुद्रात भारताच्या जवळ कुठलीही सिस्टम नाही आणि WD देखील उत्तर भारतात सध्या सक्रिय नाही, त्यामुळे पावसासाठी अनुकूल अशी परिस्थिती नाही. या उपग्रही छायाचित्रानुसार थोडं निरीक्षण केलं तर विदर्भामध्ये थोडी ढगाळ परिस्थिती निर्माण होऊ शकते. या पलीकडे सध्या तरी हवामानात विशेष बदल होण्याची शक्यता नाही. GFS मॉडेलनुसार पावसास अनुकूल परिस्थिती ही केवळ पश्चिम बंगाल आणि ओरिसाच्या दरम्यान आहे. पूर्ण भारतामध्ये सध्या पावसास अनुकूल स्थिती नाही. आपण जवळपास 26 तारखेपर्यंत जरी बघितलं तरी महाराष्ट्रामध्ये किंवा भारतात फारशी पावसाळी परिस्थिती निर्माण होणार नाही. उत्तर भारतात WD आले तरी महाराष्ट्रावर त्याचा परिणाम होण्याची शक्यता कमी आहे. स्कायमेटनुसार सुद्धा आपण बघतो पूर्व भारतामध्ये थोडं पावसाळी वातावरण आहे. साधारण 26-27 पासून उत्तर भारतामध्ये WD निर्माण होऊन पूर्व भारतापर्यंत त्याचा परिणाम होईल, मात्र महाराष्ट्रात त्याचा परिणाम फारसा जाणवणार नाही. 29 तारखेला एक प्रभावी WD उत्तर भारतात येण्याची शक्यता आहे. उत्तर भारतामध्ये मेघगर्जनेसह विजांच्या कडकडासह जोरदार पाऊस 30 तारखेला होण्याची शक्यता आहे. या पावसाचा जोर हा साधारण 31 तारखेलाही असणार आहे. म्हणजे जानेवारीच्या शेवट हा जोरदार पावसाने उत्तर भारतामध्ये होईल. 1 फेब्रुवारीला देखील उत्तर भारतामध्ये WDचा प्रभाव जोरदार राहण्याची शक्यता आहे. मात्र महाराष्ट्रावर याचा फारसा परिणाम होईल असं आत्ता तरी वाटत नाही. ECMWF मॉडेलनुसार आज विदर्भात, खास करून थोडं पूर्व विदर्भामध्ये 1-2 जिल्ह्यामध्ये ढगाळ परिस्थिती राहण्याची शक्यता या मॉडेलने दाखवली आहे. जवळ आपण 24 तास तारखेपर्यंत जरी अंदाज बघितला तर केवळ ओरिसा, पश्चिम बंगालच्या भागामध्ये, थोडंफार छत्तीसगडमध्ये पावसाचं वातावरण निर्माण होण्याची शक्यता असून विदर्भामध्ये थोडी ढगाळ परिस्थिती राहील. की ECMWFनुसार महाराष्ट्रामध्ये 27 तारखेपर्यंत फारशी पावसाळी परिस्थिती निर्माण होणार नाही. आपण सध्या बघतो महाराष्ट्रामध्ये जोरदार थंडीचं वातावरण मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, मराठवाड्याचा उत्तरेकडील भाग आणि पश्चिम विदर्भाच्या काही भागामध्ये आहे. उद्या देखील ही थंडी कायम राहणार आहे. 21 तारखेच्या दरम्यान थोडी ढगाळ परिस्थिती महाराष्ट्रात वाढत असल्यामुळे आणि हे ढग पावसाचे नसल्यामुळे थोडी थंडीच्या प्रमाणात घट होण्याची शक्यता आहे. ही घट जवळपास 24 तारखेपर्यंत राहील. 24 तारखेला पुन्हा एकदा मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्रात थंडीचं प्रमाण वाढेल. थंडीचं प्रमाण हे साधारण 26 तारखेनंतर कमजोर होण्याची शक्यता आहे. आपण बघतो 26-27ला महाराष्ट्रामध्ये फारशी थंडी जाणवेल असं वाटत नाही.
आपण ECMWF मॉडेलनुसार बघितलं तर विदर्भाच्या दिशेने ढगाळ वातावरण होण्याची शक्यता आहे. आपण बघतो वातावरणात बदल होतोय, परंतु महाराष्ट्रामध्ये कुठल्याही प्रकारचं पावसाळी वातावरण तयार होईल असा अंदाज नाही. थोडी ढगाळ परिस्थिती पूर्व विदर्भात होईल, मात्र त्या ठिकाणी पाऊस पडणार नाही. WD देखील विशेष प्रभावी नाहीत, त्यामुळे भारतात सध्या फारसं पावसाळी वातावरण राहणार नाही. थोडं पावसाचं वातावरण ओरिसा, पश्चिम बंगाल, छत्तीसगड, आंध्र प्रदेशच्या काही भागावर, किनारपट्टी भागामध्ये निर्माण होईल, परंतु त्याचा भारतीय हवामानावर तसा विशेष परिणाम होणार नाही. दोन्ही समुद्रांमध्ये कुठल्याही प्रकारची सिस्टम सध्या कार्यरत नाही, त्यामुळे जवळपास आपण जर बघितलं तर 27 तारखेपर्यंत भारतामध्ये फारसं पावसाळी वातावरण राहणार नाही. या दरम्यान जर काही ढगाळ परिस्थिती निर्माण झाली तर थंडीच्या प्रमाणात चढउतार होतील. 20 तारखेनंतर 1012 हेक्टापास्कलचा भूभागावरील कमी दाब असणार आहे. मग या हवेच्या कमी दाबामुळे थोडं ढगाळ वातावरण महाराष्ट्रात होण्याचा अंदाज राहणार आहे. एकूणच वाऱ्यांची दिशा बघण्यासाठी जर बघितलं तर थोडं बंगालच्या उपसागरातून, अरबी समुद्रातून थोडे थोडे वारे भूभागावर सरकणार आहेत आणि त्यामुळे थोडीफार ढगाळ परिस्थिती होण्यास त्याचा परिणाम होणार आहे. फारसं पावसाळी वातावरण या दरम्यान तयार होण्याची शक्यता नाही, केवळ ढगाळ परिस्थिती राहणार आहे. समोरील मॉडेलमध्ये आपण बघतो ढगाळ परिस्थितीचा अंदाज आपण घेतो. विदर्भामध्ये थोडी ढगाळ परिस्थिती आज असण्याची शक्यता आहे, पावसाचं वातावरण नाही. उद्या देखील थोडी ढगाळ परिस्थिती विदर्भात राहू शकते. अधूनमधून तयार होत असलेल्या भूभागावरील कमी दाबांमुळे किंवा हवेचा कमी दाब तयार होत असल्यामुळे ही ढगाळ परिस्थिती महाराष्ट्रात होऊ शकते, परंतु यामध्ये पाऊस देण्याची क्षमता नाही.